स्वरूपात वाढत आहे. पुढच्या वेळेसचा प्रोग्राम थोडासा <laughs> हा, कारण पुढच्या वेळेस अजून जास्त वेळ आपल्याला या यात्रेसाठी लागणार आहे, कारण अनेक ठिकाणी आपलं स्वागत होत आहे. त्यामुळे पुढच्या वेळेस जास्तीचा वेळ आम्हाला संभाजीनगरला द्या. इथे आपण मुक्कामी थांबा. तुमचा अजून दोन चार दिवसाचा प्रोग्राम तुम्ही वाढवा, एवढीच आपल्याला एक विनंती करते आणि आम्हाला स्वागत.
यानंतर या या यात्रेचं जे नेतृत्व करत आहेत असे राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचे वंशज श्री शिवाजीराजे जाधव यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मनोगत व्यक्त करावं.
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना प्रथम अभिवादन करतो, छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो आणि ज्यांच्या नावानं ही यात्रा आपण सुरू केली त्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचं जन्मस्थळ सिंदखेड राजा ते समाधीस्थळ पाचाड रायगड अशी ही त्यांना अभिवादन करण्यासाठी ही यात्रा काही गेल्या वीस वर्षापासून आम्ही समाधीस्थळावर जातो. त्यावेळेस समाधीस्थळावर साधारणपणे वीस पंचवीस लोक फक्त त्या ठिकाणी असतात आणि हे बघितल्यानंतर असं ठरवलं की सिंदखेड राजाला जन्माच्या दिवशी म्हणजे जन्मदिनी लाखो लोक, दोन लाखापासून पाच लाखापर्यंत लोक त्या ठिकाणी असतात, परंतु पाचाडला मात्र जर बघितलं तर वीस ते पंचवीसच लोक किंवा पन्नास लोकच त्या ठिकाणी असायचे. म्हणून दर सतरा जूनला सिंदखेड राजावरून आम्ही पंधरा जूनला निघतो आणि सतरा जूनला पोहोचतो. तर ही यात्रा म्हणजे फक्त जिजाऊंची जी हॅलो हॅलो.